नमस्कार मित्रांनो, शर्यत प्रेमी RK या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहोत. आज आपण बघणार आहोत विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदरसा पायरा. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आज महाबळेश्वरवाडी या मैदानात दाखल झालेला आहे आणि सर्जाचा पायरा आहे फाजीलरावसोबत आणि वेगाचा बादशाह सुंदरसा पायरा आहे चुळेवाडीच्या राजासोबत. आणि मित्रांनो, आज निंबाळकर सरांचा साईसुद्धा मैदानामध्ये येणार आहे आणि साईचा पैरा आहे इस्लामपूरच्या माणिकरावसोबत. अतिशय सुंदर असं सरांनी नियोजन केलेलं आहे विठ्ठल नाना आणि निंबाळकर सरांनी. तरी आज सरांचा सुंदर आणि सर्जा साई तिन्ही बैले गुलालात राहो हीच इच्छा. आणि सरांनी आज खूप सुंदर नियोजन करून खूप छान असं नियोजन केलेलं आहे. तरी आपणा सर्वांना आज थोड्याच वेळात मैदानामध्ये शर्यत, डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत बघायला भेटेल. तरी खूप खूप धन्यवाद.